ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. बुधवारी कार्यालय बंद असते, अवकाश असतो, सुट्टी असते. मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये जाऊन गुरुजींना आम्हाला भेटायचं आहे असं सांगून त्या माझ्याकडे आपल्याला घेऊन येतील. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा विषय हा माझ्या कार्यालयातून ज्या घटना घडल्या त्याविषयी आहे, अनुभवांती आहे. आता माझ्याकडे सोलापूरच्या व्यक्ती आले होते, त्यांना जुळी मुली होती दोघंही. जुळ्या मुलाच्या अंतरामध्ये आठ ते दहा मिनिटाचं अंतर होतं, म्हणजे दोघांच्याही पत्रिका सारख्याच होत्या. दोघंही हुशार होते, विद्वान होते आणि दोघंही एम बी ए पास होते, फर्स्ट क्लास पास होते. मेडल मिळालेली ही दोन मुलं होती, सुंदर होती. <clears throat> आज माझ्याकडे ते विवाहाविषयी विचारणा करण्यासाठी आले होते. ते त्यावेळेला नोकरी करावी का व्यवसाय करावा ह्याविषयी ते माझ्याकडे आले होते. त्या दोघांना मी सांगितलं होतं की तुम्ही दोघंही जण व्यवसाय करा, तुमच्या व्यवसायाच्या पत्रिका आहे हे लक्षात घ्या. परंतु ते म्हणे आम्ही एम बी एमध्ये पास झालेलो आहे, मेडल मिळालेलं आहे, तर आमचं शिक्षण वाया जाईल. म्हटलं तुम्ही शिक्षण घेतलेलं हे उत्तम आहे, त्याचा अनुभव व्यवसायाच्या ठिकाणी येईलच, थोडाफार कमी जास्त येईल, व्यवसाय वेगळे आहे तर, परंतु त्याचा लाभ होईल. परंतु तुमच्या व्यवसायाच्या पत्रिका आहे, तुम्ही नोकरी करा का व्यवसाय करा, शेवट एकच आहे की पैसा निर्माण करणं, पैसा कमवणं हाच उद्देश आपला असतो. मग त्याच्यातील एकाने व्यवसायाला होकार दिला आणि व्यवसाय केला, सोन्या चांदीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. दुसऱ्याने ऐकलं नाही, त्याने नोकरी केली आणि तो नोकरीला लागला. नोकरी पण चांगल्या पगाराची होती, त्यावेळेला एक लाख रुपये महिना त्याला मिळत होता. आणि ज्वेलरचं दुकान प्रारंभी असल्याकारणाने ते काही थोडंसं वर्षभर चाललं नाही, परंतु गती त्याला आली, ती गती काही मी पुढे थांबली नाही.
वाडवडिलांचा वारसा ह्या व्यवसायाला नव्हता, तरी पण त्याची उत्सुकता होती आणि माझ्यावर भरोसा होता, विश्वास होता, म्हणून त्याने ज्वेलरचा व्यवसाय केला आणि मी त्याला मार्गदर्शन केलं. जे नोकरी करणारे व्यक्ती होती त्या करोनामध्ये त्याची नोकरी सुटली आणि तो पुन्हा व्यवसाय जो करतो त्याच भावाकडे त्याला यावं लागलं. आणि मग त्या भावाकडे येत असताना मग मात्र त्याला व्यवसायात मदत करावी लागली, त्याला व्यवसाय स्वतंत्र करता आला नाही. आणि ह्या ज्वेलरचा व्यवसाय होता तो आज भरभराटीला व्यवसाय आलेला आला आहे. म्हणून ज्यांच्या पत्रिका व्यवसायाच्या आहे त्यांनी व्यवसायच करावा, ज्यांच्या पत्रिका नोकरीचा आहे त्यांनी नोकरी करावी, हा सांगण्याचा उद्देश माझा आहे. त्यानंतर शाळेत प्रिन्सिपाल नो होते. प्रिन्सिपालची नोकरी होऊन त्यांना तीन वर्ष झाले होते. पगार बराच होता आणि एका कॉलेजमध्ये ते प्रख्यात कॉलेजमध्ये होते. ते माझ्याकडे आले आणि सहज विचारता विचारता माझं भवितव्य सांगा. पगार चांगला असल्याकारणाने त्याने भवितव्याचा विचार काय करावा हा एक प्रश्न माझ्यापुढे होता. पण करिअर आणि व्यवसायाचा मी प्रश्न ज्यावेळेला पाहिला त्यावेळेला त्यांच्या कुंडलीतही व्यवसायकारकच पत्रिका निघाली. आता ते बुचकाळ्यात पडले, का हो बाई मी प्रिन्सिपाल आहे, चांगली नोकरी आहे आणि पत्रिका तुम्ही मला व्यवसायाची सांगता आहात. म्हटलं जे उत्तर आहे तेच मी सांगितलं. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मग त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. आता व्यवसायाला सुरुवात केली अस असत असताना त्यांनी व्यवसाय जो सुरू केला तो ज्वेलरी बॉक्सचा व्यवसाय, ज्वेलरी पर्सचा व्यवसाय, ज्वेलरी पिशवी, बॅग्स, जे काही काम लागते, पॅकिंगचं काम असते त्याचा व्यवसाय केला. तो जगतविख्यात झाला, नामवंत झाला. त्याला परदेशातून ऑर्डर मिळू लागल्या आणि तो आज रुपये काय पण डॉलर कमवत आहे. नावाजलेली कंपनी आहे. म्हणजे एक उद्देश सांगायचा आहे, ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा ठेवून कार्य करा, नाही तर मग ज्याच्यात आहे त्याच्यात समाधान माना. त्याच्यानंतर माझी तिसरी पत्रिका एक आलेली आहे. आता हे तहसीलदार होते. तहसीलदार असत असताना नायब तहसीलदार ज्याला म्हणतात ते, आता ते तहसीलदारपदी रुजू होणार होते दोन वर्षात, परंतु त्यांच्या पत्रिकेत मी सांगितलं की तुम्ही खानावळीचा व्यवसाय करा, फार सुंदर व्यवसाय तुमचा आहे. आमच्या रावेच्या जवळच त्यांचा व्यवसाय सुरू केला आहे त्यांनी.
आणि ते जोरामध्ये प्रख्यात हॉटेल म्हणून झालेलं आहे. त्या ठिकाणी आमदार, खासदार, नामदार, मोठे मोठे वकील मंडळी, पुढारलेली मंडळी पार्टी करता, संमेलनं करता किंवा संमेलनात कुठे काही फंक्शन असलं तर ऑर्डर देण्याकरता त्यांच्याचकडे येतात. पहा, तहसीलदारची नोकरी म्हणजे कोणी सोडणार नाही, परंतु आज त्यांचा व्यवसाय भरभराटीला आलेला आलेला आहे. त्यानंतर एक तर अशी गंमत झाली माझ्याकडे <laughs> की काय सांगावं, मला एक आश्चर्य वाटते. ही पण नोकरीचीच पत्रिका होती त्यांच्या मते, पण मी म्हटलं तू बा तुला शुक्र हा बलवान आहे, संगीताच्या क्षेत्रामध्ये तू गेला तर तुला खूप प्रसिद्धी मिळेल, कमाई पण होईल. <clears throat> आता संगीताच्या क्षेत्रामध्ये गेलो असताना त्याला गायनाची काही आवड नव्हती, तबला गिबला काही वाजवता येत नव्हता, काही नव्हता, पेटीगिटी हार्मोनियम्स काही येत नव्हते. परंतु असं विचारा विचारांमध्ये एक दोन वेळा आल्यावर एक असा विचार सुचला की तू बँड पथक काढ. जवळच्या तहसील तालुक्याच्या गावी त्याचं बँड पथक आहे, तर सहा बँड पथक आहे त्याचे. एक दिवसाचे तो एक लाख रुपये घेतो आणि त्याच्याकडे वर्षभराची दोन वर्षभराची नोंदणी असते. सहा बँड पथकाचे किती पैसे झाले, तो म्हणे मी दीड कोटी सहज कमवतो वर्षाला. आता सहा बँड पथकामध्ये अनेक कारागीर आहे, त्यांचे वाद्यवादक आहे, त्यांचा संसार आहे, त्याचा खर्च पण मोठा आहे. शाही इतमानाने तो बँड पथक चालवतो, परंतु आज तो समृद्ध आहे, नावाजलेला व्यक्ती आहे. म्हणून सांगण्याचा उद्देश हा की आपल्या पत्रिकेत जर व्यवसाय असला तर व्यवसाय बिनधास्त करावा, परंतु मराठी माणूस हा व्यवसायाला फार घाबरतो. तो अहमदाबादला, गुजरातला, सुरतला जातो, ठाणे मुंबईला जातो, बंगलोरला जातो, पण नोकरी करण्याकरता जातो. तो तिथे मालक कधीच बनत नाही. मालक बनण्याचे स्वप्न मराठी माणसांनी घातली पाहिजे, केली पाहिजे. करून पहा ना, व्यवसाय करायला काय हरकत आहे? कराल तर शिकाल, नाही तर काय येणार आहे? कोणी जन्मजात काही कोणी करून करून येत नाही. आता याच्यातली तर दोन मंडळी आहे की त्यांच्याकडे नोकरीचाच होता, व्यवसायाची त्यांची पार्श्वभूमीच नव्हती, परंतु त्यांचे व्यवसाय चालले. चला, दुसरं नंतर एक आहे विवाहयोगाचा प्रश्न. विवाहयोगाचा प्रश्नामध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, परंतु काही लोकांची अशी इच्छा असते की आम्हाला कोणत्या क्षेत्रातला मिळेल, कसा मिळेल. आता इतकं बारीक ज्ञान या तात्कालिक पत्रिकेतून मिळत नाही.
त्याला मोठ्या पत्रिका काढाव्या लागतात आणि त्याला वेळही फार लागतो. ते किचकट काम आहे. तात्कालिक पत्रिका ज्या असतात ते आपल्याला दिशा समजते, दोघातलं वयाचं अंतर समजते, स्वभाव समजतो, सासू सुनाचे स संबंध समजतात, प्रेमयोग समजतो आणि संसार होईल की नाही हे समजते, संतती होईल की नाही हे समजते. याच्यावर काही या तात्कालिक पत्रिकेत समजून येत नाही. एखादा डॉक्टर असला मग त्याला डॉक्टरीनच पाहिजे किंवा डॉक्टरीन असला तर त्याला डॉक्टरच पाहिजे, पण तसं मिळते शक्य नाही. काही मोठे एम डी डॉक्टर असतात आणि त्यांची पत्नी जी आहे एल एम टी काय म्हणतात ते रक्तलघ्वी तपासणी करणारी, दहावी बारावी नंतर काही होतो शिक्षण, त्याला काही समय एक म्हणत नाही. काही बी एम एसही करतात. आता एम डी डॉक्टरचं आणि बी एम एस असं करता विवाह करता डॉक्टरीन पाहिजे म्हणून करतात, परंतु ते घरातच असते, काही डॉक्टरी होत नाही, काही नाही काही नाही, नुसतं नावाला असते. असे पुष्कळसे डॉक्टर आहेत. तर ज्योतिषशास्त्रालाही मर्यादा असतात, विज्ञानालाही मर्यादा आहे. क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये जिवंत होण्यासाठी, प्राणरक्षणासाठी आहे का मरण्यासाठी आहे? क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये मृत्यूचं प्रमाण जास्त आहे, मग का? हा एक प्रश्न निर्माण होतो. पण ज्योतिषशास्त्राला मर्यादा आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि आमचं हे कार्यालय या ठिकाणी जर म्हटलं तर हे स्वतंत्र कार्यालय नाही आहे, हे शाखा आहे आमची. माता कामाख्या देवी गुवाहाटी तिथल्या संस्थानाची, आणि आम्ही इथे कार्यरत करतो. त्यांचे जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे आम्ही चालतो. आम्हाला याच्यात बदल करण्याचा अधिकार नाही. परंतु मी तिथला विद्यार्थी आहे, तिथला शिष्य आहे, म्हणून हे काम स्वीकारलेलं आहे, बाकी कुठे नाही. असं आजचा व्हिडिओ इथे थांबूया, समापन करूया. पुढच्या कार्यक्रमाला भेटूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.